नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आता बातमीपत्र विस्ताराने.
मुलींची छेड काढण्याच्या कारणावरून युवासेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज शहरातील पाटनोरकर नगर येथील सय्यद कोचिंग क्लासेसची तोडफोड केली. शहरातील पाटनोरकर नगर येथे भौतिकशास्त्र विषयाचे सय्यद कोचिंग क्लासेसच्या नावाने खाजगी शिकवण चालते. या क्लासेसचे संचालक सय्यद यांनी शिकवणीमधील एका विद्यार्थिनीची छेड काढली असल्याची माहिती उघड झाल्यानंतर युवासेनेच्या कार्यकर्त्यांनी आज दुपारी 2च्या सुमारास सय्यद कोचिंग क्लासेसची तोडफोड केली. तसेच क्लासेसचे संचालक सय्यद यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे पाटनोरकर नगरमध्ये खळबळ उडाली. शहरातील खाजगी शिकवणीमध्ये यासारखे प्रकार मोठ्या प्रमाणात होत असून मुलींची छेड काढणाऱ्या अशा शिकवणीच्या संचालकाविरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी युवासेनेच्या कार्यकर्त्यांनी केली. तर यापुढे सय्यद कोचिंग क्लासेस चालू देणार नाहीत असा इशारा युवासेनेच्या कार्यकर्त्यांनी दिला. यावेळी युवासेनेचे सचिन पवार, दीपक स्वामी, निखिलेश देशमुख, विकास कदम, ओमकार आढाव, सुदर्शन मुरकुटे, महेश देवाडकर, गणेश जोशी, श्रीकांत पांडे, विजय वाघमारे आदींची उपस्थिती होती.